मेहरून परिसरातील मंगलपुरी गल्लीत आपल्या घरासमोर उभे राहून गप्पा मारणाऱ्या पाच महिलांसह दोन चिमुरड्यांना भरधाव कारने जबर धडक दिली असून या धडकेत एका महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज गुरुवारी अठरा जुलै रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली असून या चार महिला जखमी झाल्या आहेत विशेष म्हणजे यात एका महिलेच्या हातात असलेल्या चिमुकल्यासही दुखापत झाली असून सुदैवाने त्याचे प्राण वाचले आहेत एम आय डी सी पोलीस स्टेशनला घटनेची नोंद करण्यात आली असून दरम्यान जमावाने कार चालकाला चांगलाच तोप दिला आहे शोभा रमेश पाटील वय साठ राहणार साई प्रसाद कॉलनी मंगलपुरी मेहरून असे मृत महिलेचे नाव आहे त्यांच्या पश्चात दिव्यांग पती एक मुलगा दोन मुली असा त्यांचा परिवार असून जळगाव शहरातील मेहरून परिसरात अत्यंत अरुंद रस्ता असलेल्या मंगलपुरी भागात आज गुरुवारी सायंकाळी काही महिला गप्पा मारित असताना घरासमोर उभ्या होत्या तर एक महिला रस्त्यावरून जात होती त्याचवेळी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास रामेश्वर कॉलनीकडून एक भरधाव कार एम एच शून्य पाच एस शून्य पाच चौऱ्याहत्तर रस्त्याने आली कारवर चालकाचे कुठलेही नियंत्रण नसल्याने कारने घरासमोर उभ्या असलेल्या या महिलांना धडक देत उडविले असून ही घटना इतकी भीषण होती की त्यात दूध घेण्यासाठी जात असलेल्या शोभा रमेश पाटील यांना गंभीर दुखापत होऊन त्या जागीच मृत्यू त्यांचा झाला आहे त्यांच्यासोबत असलेल्या संगीता प्रभाकर संगीता प्रकाश महाजन वय अठ्ठेचाळीस जयश्री जगदीश राऊत वय तीस सुमनबाई साहेबराव पाटील वय पासष्ट अर्चना पाटील वय चाळीस या जखमी झाल्या आहेत तर दोन लहान मुलं देखील जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे एका महिलेच्या हातात असलेल्या चिमुकल्या बाळाला देखील या प्रसंगी मार लागला आहे दरम्यान या घटनेप्रकरणी कार चालकाला जमावाने चांगलाच चोप दिला असून पोलिसांनी या कार चालकाला अटक केली असून या संदर्भात पोलीस उपदीक्षक संदीप गावित यांनी अधिक माहिती दिली आहे डी सी पोलीस स्टेशन आधीमधील रामेश्वर कॉलनी मेरूण परिसरात आज सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास एक अपघात घडलेला आहे त्यातील जो वाहन वापरलेलं होतं वाहन होतं होंडा सिटी कार तिचा नंबर होता एम एच झिरो पाच एस झिरो पाच चौऱ्याहत्तर त्यावरील चालक पवन कैलास पाटील वय पंचवीस वर्षे हा त्या कॉलनीतून जात असताना त्याचा गाडीवरील कंट्रोल सुटला आणि ब्रेक दाबण्याच्या ऐवजी त्याच्याकडून एक्सलेटर दाबल्यावर गेल्यामुळे हा अपघात घडलेला आहे सदर अपघातामध्ये सुरुवातीला तीन महिला जखमी झाल्या त्यानंतर गाडीवरील कंट्रोल सुटल्यामुळे एक शोभाबाई रमेश पाटील व पासष्ट वर्ष या महिलेला देखील त्या अपघातात मार लागला आणि ती महिला या अपघातात मैत झालेली आहे सदर आरोपी हा जो चालक आहे पवन कैलास पाटील याला पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेला आहे त्याचं मेडिकल करून पुढील गुन्हा दाखल करण्याची कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे ज्यावेळेला अपघात झाला त्यावेळेला पब्लिकने त्या ठिकाणी थांबून जो आरोप चालक आहे तो आणि त्याची जी गाडी होती त्या गाडीमध्ये जे जखमी झाले होते त्यांना बसवलं त्यांना त्या चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि ज्या जखमी झालेले होते त्यांना देखील त्याच गाडीमध्ये बसून पोलिस हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाइज केलेलं होतं बॅकग्राऊंड जो चालक आहे तो अकाउंटंट आहे आणि पंचवीस वर्ष वयाचा आहे तो देखील रामेश्वर कॉलनी मध्ये त्याच एरियात राहणार आहे त्यांना किरकोळ जखमा आहे त्यातील एक महिलेला डिस्चार्ज देखील देण्यात आलेला आहे बाकीच्या दोन महिलांवर उपचार सुरू त्याला हिट अँड म्हटलं हिट अँड रन म्हणण्यापेक्षा अपघात आहे हा अपघात झाला आणि त्याला त्या ठिकाणावर ताब्यात देण्यात आला जखमीला देखील त्याच्याच गाडीमध्ये हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला